अडीच लाख ख्रिश्चन आणि मुस्लिम मतदार, मोठ्या प्रमाणावरती मराठा समाज आणि मराठा समाजामध्ये मराठा आरक्षण आणि जरांगे पाटलांमुळे झालेलं ध्रुवीकरण, कसे जिंकेल sujay vikhe? नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. आज परत मी तुमच्यासमोर sujay vikhe म्हणजेच ahamadnagar या लोकसभा मतदारसंघाचं विश्लेषण घेऊन आलो आहे. तर त्याकडे वळण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ज्या प्रकारे मी सांगितलं मित्रांनो की अडीच लाखापेक्षा मोठा तिथे ख्रिश्चन्स आणि मुस्लिम मतदार तिथे राहतात आणि हे तुम्हाला माहिती आहे की मुस्लिम्स काहीही झालं काहीही झालं तरी बी जे पीकडे वळणार नाहीत. ख्रिश्चन्स नव्याण्णव टक्के नव्वद टक्के बी जे पीकडे वळणार नाहीत. मग अडीच लाख गठ्ठा मतदान जर Nilesh lanke यांच्या बाजूने होत असेल तर sujay vikhe जिंकतील? मोठा क्वेश्चन मार्क. चला तर ही जी घडी आहे, हे जे कोड आहे, हे सोडवण्याचा आपण प्रयत्न करू. तर प्लीज माझ्या चॅनलला परत एकदा सांगतो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, खूप अभ्यास करावा लागतो. ओके, तर ही लढाई sujay vikhe म्हणजेच विखे घराणं आणि Nilesh lanke यांच्या विरुद्ध नसून ही लढाई sharad pawar आणि विखे घराणं यांच्यामधली आहे. आता विखे घराणं आणि sharad pawar घराणं म्हणजे पवार घराणं यांच्यामधलं वैर जे दशकानुदशके चालत आलेलं आहे ते कोणी विसरू शकत नाही. हे आतापासून नसून म्हणजेच radhakrishnan vikhe patil आणि शरद पवारांचं वय हे वैर हे काही नवीन नसून ते त्यांचे वडील बाळासाहेब विखे पाटील यांच्यापासून चालत आलं आहे. ते sharad pawar आतापर्यंत जपत आहेत. sharad pawar वैर जपण्यामध्ये खूप समोर आहेत. ठीक आहे, पवार साहेब. तर हे जे वैर चालू आहे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्हाला माहिती असेल की radhakrishnan vikhe patil यांनी sharad pawar साहेबांसमोर एक प्रस्ताव ठेवला होता की नगर सीट काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसकडे न जाता ती काँग्रेसला द्यावी आणि त्या बदल्यात शिर्डी ही सीट राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे शरदचंद्र पवार साहेबांनी घ्यावी. पण sharad pawar साहेब तेव्हा बोलले होते, आम्हाला काय नातू नाहीत का की आम्ही दुसऱ्यांच्या नातवाची किंवा दुसऱ्यांच्या मुलांची काळजी करू. तर म्हणजे परिवारवाद किती मनामध्ये ठोसावलेला आहे मित्रांनो, याचा तुम्ही विचार करा. पण ठीक आहे, सांगण्याचं तात्पर्य हे की हे वैर जे आहे किंवा ही लढाई जी आहे ही निलेश लंकेविरुद्ध निलेश लंकेविरुद्ध sujay vikhe patil नसून ही लढाई पवार घराणं वर्सेस विखे घराणं अशी होणार आहे मित्रांनो. आता या निवडणुकीमध्ये तुम्हाला सांगितलं जसं पारनेरचे आमदार Nilesh lanke हे पारनेरचे आमदार असून आता Nilesh lanke आणि विखे घराणं यांच्यातलं वैर किंवा यांच्यातली लढाई ही ही सुद्धा काही लपलेली नाही की कशा प्रकारचे त्यांचे तिथे वाद होतात किंवा कशा प्रकारच्या वर्चस्वाची लढाई तिथे लढल्या जाते हे माहिती नाही. पहिल्यापासूनच Nilesh lanke हे विखे घराण्याला आव्हान देत आलेले आहेत. म्हणजे जेव्हापासून ते आमदार झाले ते विखे घराण्याला आव्हान देत आहेत. पण मधल्या काळात ते अजितदादा पवार गटाकडे गेल्यानंतर त्यांची त्यांना सीट ऑब्व्हियसली मिळण्याचे चान्सेस कमी होते. त्यांची लोकसभा लढवण्याची इच्छा होती आणि त्या लोकसभा लोकसभा लढवण्याच्या इच्छेला खतपाणी घालण्याचं काम ऑब्व्हियसली मोठ्या साहेबांनी केलं आणि Nilesh lanke हे परत एकदा sharad pawar साहेबांच्या गटामध्ये वापस आले आणि लोकसभेमध्ये sujay vikhe patil यांच्याविरुद्ध कॅन्डिडेट झाले. आता मित्रांनो, Nilesh lanke यांच्या बाजूनी असणारे मुद्दे याचा आपण विचार करू. Nilesh lanke सगळ्यात आधी पारनेरचे आमदार. सगळ्यात पहिले जर आपण मतदार क्षेत्रावाईज बघितलं तर तिथे बी जे पीचे तीन आमदार, महायुतीचे तीन आमदार, म्हणजे बी जे पीचे तीन आमदार तर महाविकास आघाडीचे तीन आमदार, असे तीन तीन म्हणजे समसमान वाटप तिथे सहा मतदारसंघामध्ये झालेलं आहे. म्हणजे तिथे पॉवर दोघांची पण सारखीच आहे. आता बघू की एक्स्ट्रा पॉवर कोण लावू शकतं आणि एक्स्ट्रा यंत्रणा कोण हलवू शकतं, त्याचा विजय तिथे होईल. पण त्या यंत्रणा कशा असतील, काय असतील याच्यावरती आपण विश्लेषण करतोय. तर Nilesh lanke यांच्या बाजूने असणारा मुद्दा, Nilesh lanke म्हणजे एक सर्वसामान्य माणूस, लोक आपल्यातला माणूस त्याला समजतो, म्हणजे सरपंचापासून जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती, आमदार इथपर्यंत जाऊन पोचलेला माणूस, म्हणजे त्याला म्हणतात की चांद्यापासून बांद्यापर्यंत संबंध असलेला, लोकांशी रोज उठता बसता करणारा, लोकांना ॲक्सेसेबल असणारा माणूस म्हणजे Nilesh lanke. हां, विकासाचं काही विजन असू की नसू, पण लोकांमध्ये राहणारा माणूस ही ओळख निलेश लंकेंची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या प्रकारचं राजकारण, ज्या प्रकारचं हिनवा हिनवी या राजकारणामध्ये झाली, ज्या प्रकारची दमदाटीची भाषा शर अजितदादा पवारांनी इथे येऊन केली, ती भाषा दमदाटीची लोकांना रुचण्या रुचण्यासारखी नाही आहे. तिसरी गोष्ट, मनोज जरांगे पाटलांनी केलेला जातीवाद आणि मनोज जरांगे पाटलांनी खुलं आव्हान जे महाविकास आघाडीच्या फेवरमध्ये केलं, म्हणजेच महाविकास आघाडींना निवडून द्या, महाविकास आघाडीच्या कॅन्डिडेटसाठी प्रचार गुप्तरित्या आणि काही ठिकाणी उघड उघडरित्या केला आहे, तो म्हणजे मराठा समाजाचं मोठ्या प्रमाणावरती झालेलं पोलरायझेशन, ते शरदचंद्र पवार साहेबांमुळे असो किंवा मनोज जरांगे पाटलांमुळे असो, तो एक मुद्दा. मुस्लिम आणि ख्रिश्चन्स मोठ्या प्रमाणावरती असणं हा एक मुद्दा. तर Nilesh lanke ही लढाई म्हणजेच ahamadnagarची Nilesh lanke विरुद्ध सुजय लखे sujay vikhe ही लढाई कुणासाठी सुकर न होता, ही लढाई दोघांनाही पण पस्त करून सोडेल मित्रांनो. म्हणजे असं की दोघांची एवढी मेहनत दोघांची तिथे लागली आहे, एवढी दमछाट दोघांची झाली आहे की कारण की ही जी लढाई होती ही कुणासाठी पण सुकर नव्हती, दोघांनाही पण प्रचंड प्रमाणावरती मेहनत घ्यावी लागली. फक्त निलेश लंकेंसाठी फायदा एक असा होता की त्याच्यामागे शरदचंद्र पवारसारखा एक मोठा ज्येष्ठ नेता, त्याला जातीचं कार्ड कसं खेळायचं ह्या सगळ्या गोष्टी माहीत होत्या. मनोज जरांगेसारखा ज्यांनी मराठा आरक्षणाचा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मोर्चा तयार मोर्चा तयार केला, मोर्चा मोर्चाला लीड केलं आणि पूर्ण मराठा समाजाला युनाईट आज त्यांनी केलं आहे आणि मराठा समाज त्यांच्या म्हणण्यानुसार जिकडे पाहिजे तिकडे वोट टाकतो असा एक समज आहे आणि तो किती आहे हे चार जूनला कळेलच नक्की. ठीक आहे, तर मोठ्या प्रमाणावरती मराठा समाज, त्यासोबत ख्रिश्चन समाज आणि मुसलमान समाज यांचे जे एकट्ठा गट निलेश लंकेचे यांच्या बाजूने उभे आहे, हा त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि एक त्यांच्यासाठी स्ट्रॉंग पॉईंट आहे. आता येऊ सुजय विखेकडे. sujay vikhe एक सुशिक्षित व्यक्तिमत्व तिथे आहे, डॉक्टर आहेत. त्यानंतर त्यांनी सेंट्रलच्या सर्वात जास्त स्कीम्स ज्या त्या भागामध्ये उपलब्ध करून दिल्या किंवा लोकांना बेनिफिट पोहोचवण्याचं काम केलं, त्यामुळे लोकांमध्ये एक इमेज आहे. तिसरी गोष्ट म्हणजे सहकार क्षेत्र. सहकार क्षेत्रामध्ये जसं विखे पाटलांचं काम आहे तर ते सहकार क्षेत्र म्हणजे दुसरं काही नसून महाराष्ट्रामध्ये वोट बँक आहे मित्रांनो. सहकार क्षेत्राचा हा वोटवरती खूप मोठ्या प्रमाणावरती प्रभाव राहतो, हे आपण याच्या आधी पण बघितलं आहे. तर तो एक मुद्दा.
पण याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की अंतर्गत राजकारण, राम शिंदे मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे पराजित झाले आणि त्यांनी हा सगळा ठपका sujay vikhe म्हणजे विखे पाटलाच्या घराण्यावर फोडला आणि त्यांचा अंतर्गत वैर हे काही लपलेलं नाही. परत सोबत महाराष्ट्र भाजपाचे युवा नेते तिथे कोल्हे म्हणजे राम शिंदे आणि कोल्हे यांचे जे वैर किंवा जे अंतर्गत विरोध विखे घराण्याशी आहेत त्याचा फटका बी जे पीला बसायला नको आणि तो मिटवण्याचा प्रयत्न फडणवीस साहेबांनी केला, पण तो किती मिटला हे चार जूनला नक्की कळेल. तर हे मुद्दे जे सुजय विखे पाटलांच्या बाजूनी आणि निलेश लंके यांच्या बाजूने आहे. पण आता एक महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, निवडणूक कितीही टफ हो, याच्या आधी मी तुम्हाला कुणाला किती कोणत्या भागामध्ये किती मतदार मिळणार आहे, सुजय विखे पाटलांना कुठे लीड मिळू शकते, निलेश लंकेंना कुठे लीड मिळू शकते हे सांगितलं. पण सगळ्यात शेवटचा मुद्दा म्हणजे यंत्रणा. मित्रांनो, दोन प्रकारच्या यंत्रणा असतात, एक असते स्वतःच्या पक्षाची म्हणजे पक्षाची यंत्रणा, एक असते स्वतःची यंत्रणा. आता निलेश लंकेंमागे पक्षाची यंत्रणा तर होती, सोबत मनोज जरांगे पाटील म्हणजे जे मराठा समाजाला युनाईट करण्याचं काम त्यांनी केलं आणि मराठा समाजला वोट करण्यासाठी त्यांनी प्रवृत्त केले की बाबा यांना पाडायचं आहे, त्यांना पाडायचं आहे, त्यांनी असं खुलं आव्हान केलं, म्हणजेच महायुतीच्या विरोधात त्यांनी आव्हानं करणं सुरू केलं. त्यामुळे ही जी यंत्रणा होती हे इमोशनल कनेक्ट म्हणजे इमोशनली होऊन लोकांनी मनोज जरांगेंचं ऐकलं. त्यानंतर मराठा नेता म्हणून जे शरदचंद्र पवार साहेब स्वतःला खूप मोठा मराठा नेता महाराष्ट्रात आहेत आहेच ते ऑब्व्हियसली मराठा नेताच आहेत, तर त्यांचंसुद्धा प्रभावी राजकारण आणि त्यांचंसुद्धा सहकाराचं राजकारण आणि गोट्या कशा कुठे फिट करायच्या हे सुद्धा माहिती असलेला एक नेता म्हणजे शरदचंद्र पवार साहेब आहेत. तर हे बट त्याच्या विरोधात जी बी जे पीची यंत्रणा आहे म्हणजे बूथ कार्य, बूथ समिती, बूथ जनसंपर्क म्हणजे जेवढा संपर्क लोकांपर्यंत घराघरांत पोहोचण्याचा बी जे पीचा संपर्क आहे, बी जे पीचे कार्यकर्ते जशा प्रकारे कॅडर बेस पार्टी आहे, ज्या प्रकारे कार्य कार्यकर्ते घरातून बाहेर काढून वोटपर्यंत नेतात आणि वोट करून आणण्याची जी क्षमता बी जे पीची आहे, डेव्हलप झालेली आहे, ती कॅडर तसं राष्ट्रवादी काँग्रेसकडे नाही. आणि विशेषतः अजितदादा पवार बाहेर गेल्यानंतर ते कॅडर अजितदादा पवारांसोबत काही गेलं आहे आणि निलेश लंकेंसोबत काही उरलं आहे, म्हणजे अजित शरदचंद्र पवार साहेबांसोबत काही उरलेलं आहे. तिसरा म्हण तिसरा मुद्दा म्हणजे विखे या घराण्याची असलेली राजकीय यंत्रणा. मित्रांनो, असं म्हणलं जातं की विखे रात्रीतून गेम फि गेम फिरवतात. आता हे कुठपत सत्य आहे, विधानसभेमध्ये ठीक आहे, त्यांनी भरपूर वेळेस पक्ष बदलवला, पण पक्ष बदल्यानंतर नुकसान हे विखे पाटलांना कधीच झालेलं नाही, म्हणजे विखे घराण्याला झालेलं नाही. तर यावेळेस यांची खरंच अस्तित्वाची लढाई, अस्तित्वाची म्हणण्यापेक्षा अटीतटीची लढाई आहे आणि अस्तित्वाची पण मित्रांनो, कारण की जिथे आपण आपला गड असतो तो गड जर हातातून गेला तर लोकांमध्ये बघा पराभव इंदिरा गांधींचा पण झाला होता आणि ते परत जिंकला पण, बट जिथे आपण गड समजतो स्वतःचा आणि त्या गडामध्ये जर कोणी येऊन पराभव केला तर ती गोष्ट खूप लागणारी असते मित्रांनो. पण sujay vikhe patil इथे दोन लाख तीन लाखच्या मार्जिनने नाही, बट नक्कीच पंधरा एक लाखच्या जवळपासच्या मार्जिनने sujay vikhe patil नक्कीच येथे विजय होतील, कारण त्यांचे स्वतः मराठा समाज समाजामधनं ते येतात, त्यामुळे मराठा समाजाचं शंभर टक्के मतदान हे Nilesh lanke यांच्या बाजूने जाणार नाही. सेवन्टी थर्टी आपण हे पकडू. मोठ्या प्रमाणावरती ओबीसी समाज हा sujay vikhe patil यांच्या मागे उभा राहिला आहे. त्यानंतर सहकार क्षेत्रातून लोकांवर असलेला प्रभाव, तो सगळ्या समाजावरती असणारा प्रभाव, त्या प्रभावाचा फायदा त्यांना नक्की भेटेल. आणि शेवटच्या रा शेवटच्या रात्रीपर्यंत ज्या यंत्रणा, ज्या प्रभावी यंत्रणा जो राबवेल किंवा बूथपर्यंत जो मतदार ओढून आण ओढून आणण्यामध्ये सक्सेस होईल तोच या निवडणुकीमध्ये विजयी होईल मित्रांनो. आणि मी याच्या आधी पण तुम्हाला सांगितलं आहे की sujay vikhe patil हे जिंकतील, भलेही कमी मार्जिनने हो, सुजय वाटे sujay vikhe patil हे जिंकतील. तर माझं विश्लेषण हे तुम्हाला कसं वाटलं प्लीज कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.